आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार मंडळी, मी संदीप कुकाटे मतदारांचा कौल या नमस्ते धाराशिवच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कळंब तालुक्यातील ईटकुर या गावामध्ये आलेलो आहोत. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. पाहूयात लोकसभेला भावी खासदार म्हणून लोकांची पसंती कोणाला असणार आहे. खासदारकीचं निवडणुका लागल्यात, खासदारकीच्या काय वाटतंय कोण होईल खासदार?
माजी खासदाराची कामं चांगले आहेत, त्यामुळे शक्यता आहेत.
ओमराजे पसंती.
ओमराजे
मला एक सांगा, ओमराजे आले तर जिल्ह्याचा विकास होईल असं वाटतंय तुम्हाला? की परत एकदा त्यांना संधी दिली तर जिल्ह्याचा विकास करू शकतील?
पण सत्तेवर ना त्यांचा पक्ष नसल्यामुळे जरा शक्यता कमी वाटते.
अच्छा, तुमच्या गावातले किंवा जिल्ह्यातले प्रश्न मार्गी लागलेत खासदाराकडून?
आमच्या पहिल्या अगोदरच्या म्हणता का जे श्याम
आत्ता याच्या अगोदरचे काय ओमराजे निंबाळकर होते खासदार, त्यांच्याकडून काय मार्गी लागलेत कामं तुमच्या गावातले जिल्ह्यातले?
हां, लागलेत काही कामं बरेचसे झालेले आहेत.
लागलेत. पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी, एकीकडे राहुल गांधी, तुम्हाला कोण योग्य व्यक्ती वाटतो की पंतप्रधान होईल किंवा ती व्हायला पाहिजे?
हे नरेंद्र मोदीचं शक्यताच आहे 100%.
नरेंद्र मोदी.
आता हे दोन दोन ट्रिपला होता तर दुसऱ्याला चान्स द्यावा का मोदीनं?
मोदीनं द्यायला पाहिजे दुसऱ्याला.
हां,
तुम्हाला काय वाटतं, मोदीनं काही विकास केलाय का तुमच्यापर्यंत? काय योजना आहे ते मोदींच्या?
मोदीनं विकास केलाय, भरपूर विकास केलाय.
मोदी मोदी काय का विकास केला सांगा.
आहे काय अंबानी अदानी याने मोठे मोठे केले.
काय हा, ही मोठी केली.
शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला काय काही नाही.
शेतकऱ्याला काय का होतं?
तुम्हाला
त्याला साधा भाव सुद्धा त्याच्या मालाला नाही. भाववाढ कशात बी भाववाढ, गॅसमध्ये भाववाढ, कशात
पण मोदींच्या काळात तुम्हाला 2000 रुपये सन्मान निधी वगैरे ते चालू केलं.
ती 2000 रुपये दिले पण आमच्या ते कमी झाले.
ही 2000 रुपये आमचे जायचे कसे? आमचा सोयाबीनचा भाव 8,000 होता, त्याचा 4,000 केला. मग त्यातलेच पैसे तर आम्हाला कोणत्याच मोदी त्याच्या घरच्या दिलेत का आम्हाला?
हा,
तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याच्या दृष्टीनं कोण यायला पाहिजे पंतप्रधान, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी.
हे आम्हाला कळत, राहुल गांधी करत नाही काय नाही.
राहुल गांधी नवीन आहे, पुढची पुढे बघू तेव्हा आला म्हणजे मग काय करीत बघू.
वाटते त्यांना संधी दिली तर शेतकऱ्यांचे प्रश्न लागतील का मार्गी?
लागतील लागतील.
लागतील लागतील.
लागतील. केंद्रामध्ये दोन चेहरे आहेत आपल्याकडं, एक नरेंद्र मोदी आणि एक दुसरे राहुल गांधी आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की योग्य व्यक्ती कोण असेल पंतप्रधान पदासाठी?
राहुल.
राहुल गांधी.
बिन 7,000 विकणारं आज 4 42 4,000 सुद्धा गेला महिन्याला.
तुमचे
सरकार शासन म्हणतंय की आम्ही शेतकऱ्याला 2,000 चालू केलं. आता ते कुठलं का त्याच्या डुंगणावाटं पाडलं 2,000, ते मागं काय केलं त्यांनी 2,000? नाही नाही, खोटं नाही हो, खोटं नाही.
नाही नाही, मला एक सांगा,
काय केलं विचारा, 42च्या पुढं आहे का सोयाबीन?
सरकार तर मोदी सरकार तर म्हणते की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत, जलयुक्त शिवारासारख्या योजना राज्यामध्ये राबवल्या गेल्या, किसान सन्मान निधी दिला जातोय, पीक विमा दिला जातोय, असं ते सरकारचा दावा आहे.
अहो, पीक विमा लोकांचा समजा 10,000चं नुकसान झालं तर 5,000 देते.
50,000त झालं तरी 20,000 देते. काय विमा देऊन देऊन काय करते?
परंतु
त्याच्या त्या फवारणीतनं त्या मशागतीमध्ये जिरून जाते. मोदी असून काय उपयोग आहे काय? त्याच्या कामकाजाचा उपयोग काय आहे? शेतकरीपर्यंत काय आले दाखवून द्या. तुमचं ट्रॅक्टरचं एखादं वाहन घ्यायचं असलं त्याच्यात त्याला इन्कम त्याला ही लागते GST, अगोदर GST, नांगर आणला GST, एखादा मोकळा घेतला त्याला GST. तीच पैसे तुम्हाला लोकाला देता तुम्ही.
काय वाटतंय म्हणजे आता सरकार जर बदललं तर वाटतंय शेतकऱ्यांचा जरा विकास काही होऊ शकेल?
काही होऊ शकत नाही.
तू
बदल व्हायला पाहिजे आमच्या ह्या मतात आहे.
मागं काँग्रेसने काय केलं 70 वर्षे, त्यावेळेस <clears throat> हे नव्हताच की मालेला हो.
काय नव्हतं?
म्हणजे आता हे तुम्ही नाव घालं ना, पंतप्रधान कोण होईल, कोण होणार?
हां, आम्ही तुम्हाला विचारतोय, आमचं काही मत नाहीये.
नाही ना,
आम्ही तुमची बाजू ऐकायला आलोत की तुम्हाला काय वाटतं.
ते राहुल गांधी अगोदर नव्हता, पहिले पहिले जी होते ती मेली.
परंतु नाही नाही, राहुल गांधी नव्हते, परंतु त्यांच्याच घरातले बहुतांश आणि त्यांच्या पक्षाचे पंतप्रधान राहिले, त्यांचा पक्षातला सत्तेत वाटा राहिलेला आहे.
हां, तर तेच वाटा राहिल्या म्हणूनच पुढे ती चांगलं करेल असं वाटायला लागले आता.
अच्छा, म्हणजे यावेळेस नरेंद्र मोदीच्या ऐवजी राहुल गांधी योग्य पंतप्रधान पदाला होऊ शकतात. अच्छा, बरं, जिल्ह्यात खासदार कोण होईल?
हे का ओमराजे आमचे.
हां,
ओमराजे. म्हणजे का त्यांनाच का, दुसरे कोण नको का? राणा पाटील आहेत, तानाजी सावंत आहेत, अनेक जण आहेत.
तानाजी सावंत आमच्या इकडे नाव काढणार तिकडेच.
हां, काय वाटतंय कोण होईल खासदार?
खासदार ओमदादाच होणार आहे इथं. देशात नरेंद्र मोदीच चांगला आहे देश चालवण्यासाठी. विकास चांगल्या पद्धतीनं केला, पण शेतकऱ्याकडं दृष्टी चांगली दिलेली नाही. एकच म्हणणं आहे शेतकऱ्याचं, आमचं भाव योग्य द्यावा शेतीमाल. तुझी पगार नको ना काहीच नको आम्हाला.
ओमराजे.
ओमराजेच. आणि देशामध्ये कोणाचं सरकार आवडेल तुम्हाला, म्हणजे कोण पंतप्रधान पदासाठी योग्य उमेदवार आहे, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
आता नरेंद्र मोदी सारी ईडीच लावायला लागलाय.
पण
चांगल्याला बी ईडी, वाईटाला बी ईडीच आहे. नाही पक्षात आला की काहीतरी खवतोय. हा
म्हणजे मला काय म्हणायचं आहे की हा झाला समजा राजकीय विषय तर आहेतच, परंतु शेतकऱ्याच्या दृष्टीने किंवा तुमच्या दृष्टीनं सरकार कोणाचं वाटतं, ते राजकीय भाग आहे.
हां, सध्याचं पोझिशन काँग्रेस याय पाहिजे.
अच्छा, तुम्हाला वाटतंय राहुल गांधी आले तर देशाचा विकास होईल, शेतकऱ्याचे प्रश्न सुटतील?
शेतकऱ्यासाठी सुटणार नाही.
शेतकऱ्याचा कवाच प्रश्न सुटायचा नाही, जन्मल्यापासून
कुठलं सरकार आलं तरी सुटणार नाही.
सुटणार नाही.
हमी भाव पाहिजे.
पण कुठलं तरी सरकार यायला पाहिजे ना, मग कुठल्या सरकारला, मग कुठलं बरं वाटतंय की ते सरकार आलं तर थोडंफार बदल होईल?
हा, नाही कुठलं तरी येणारच आहे ना. अहो आता एकदा हे आता ह्यांना 10 वर्ष दिलेत, आता ह्या वेळेस बदलून सरकार यायच पाहिजे.
मग 60 वर्ष तसं काँग्रेसचं म्हणजे बहुतांश काळ
झालेलं एक बदल.
मग आता अजून होतं की
काँग्रेसचं सरकार होतं, मग ह्यांना आणखीन चान्स नको का?
डबल काय, आता पुढच्या वेळेस पुन्हा अजून ह्यांना देता येईल.
असं करायचं.
हां.
मला सांगा, आपल्या जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं वाटतंय, ओमराजे का दुसरं कोण होईल?
ओमराजे येईल.
ओमराजे येतील.
काय वाटतं, ओमराजे आले तर तुमचे प्रश्न मार्गी लागतील?
प्रश्न कुठलेच मार्गी लागत नाही, शेतकरी लागत नाहीत, लागत नाही.
हां, शेतकऱ्याचं तर लागू शकत नाहीत, पण शेतकऱ्यांसाठी भाजप म्हणते की आम्ही सगळं काय देतो, पैसे देतो, हे देतात, पगार देतात.
काय सगळं उचललं उचललं दान आहे ते, ते काय टिकाऊ दान आहे का? हे काय जन्मभर चालणार आहे का सरकार? तात्पुरतं आहे.
जिल्ह्यातलं आपण वातावरण बघतोय, तुमच्या गावातलं वातावरण आहे, कोण होईल खासदार? तुमची पसंती कोणाला असेल?
खासदार शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी विरोधी गटाचाच खासदार राहणार, येणार.
विरोधी गटात तशाने विकास होईल का किंवा तसे प्रश्न मार्गी लागतील का, वाटतंय का तसं?
नाही, विकास होणार नाही, पण शेतकऱ्याला वाटतं ही सरकार आम्हाला भाव देत नाही, आमच्या शेतीमालाला भाव देत नाही, मग काय करायचे ह्या सरकारला?
हम्म.
असं आहे आमचं शेतकऱ्याचं जीवनच त्याच्यावर आहे, शेतीवर अवलंबून.
हम्म. हां, बघितलं ना.
पुन्हा याला सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
होईल खासदार ओमराजे.
ओमराजे, कैलास पाटील ओमराजे.
मला सांगा कोण होईल खासदार जिल्ह्याचा?
शेतकरी भर पळून गेला. शेतकऱ्याने मनात गाठ बांधलेली, ठरवून टाकल शेतकरी कुणाला द्यायची.
ते
जरांगे ज्याला सांगन त्याला आम्ही मतदान टाकणार.
बर, तो जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं किंवा
गेली 70 वर्षे ह्या सरकारनं, पहिले जी सरकार होती तिने काय केलं नाही, म्हणून करता ह्यांना बोकांडी बसवलं. ह्याने काय केलं 10 वर्षात? तीच केलं.
त्यांनी काटा काढला राहिलेला.
ह्याने काय केलं?
ह्यांनी म्हणतायत ना आम्ही शेतकऱ्यांना पैसे देतोय, पगारी चालू करत्यात, योजना राबवल्या शेतकऱ्यांसाठी.
नाही नाही, ह्या सरकारनं का ह्या
250 रुपयाचा ही पैसे देत आहे, 250 रुपयाचा गॅस आज 1200 रुपयाला घ्यावा लागतो.
गॅस जळू द्या हो, गॅस जळू द्या.
तीच पैसे काढताय ना ती.
आणि त्यांनी ही गॅस त्यांनी 1,500ला करू द्या, हरकत नाही. सोयाबीन काय भाव होतं? 6,000 रुपये सोयाबीन होतं का नाही काँग्रेसच्या काळात? आज काय भाव आहे? 4400, 4400, 45.
शेतकरी मायनस आहे सोयाबीनमध्ये आणि मुख्य पीक आहे सोयाबीन.
आणि त्यावेळेस खताचं पोतं 800 रुपयाला होतं, आज 30 पोतं, 30 पोतं आज 1,500 रुपयाला झाले. मजुरी 40 रुपये होती, आज 250 रुपये मजुरी, बाईला मजुरी 250 रुपये.
ते ग्रॅज्युएट आहे ते, ह्यांची एकदा मुलाखत घ्या, ते बोलत जा.
हे गेलं कुठं? फरक किती आहे हो? मग ह्या सरकारनं काय केलं? शेतकऱ्याचे अच्छे दिन हेच का?
मग मला वाटतंय की नरेंद्र मोदींचं सरकार जर शेतकऱ्याचं कामाचं नसेल तर तुमच्या दृष्टीनं कुठलं सरकार ऐका <laughs> बरं, आता ठीक आहे ना.
अहो ही चांगली नाहीत म्हणून ह्यांना बोकांडी घेतलं. माझं वैयक्तिक मत आहे, नोटाचं मुद्दा, नोटाचे जे बटन आहे ते दाबावं बघा लोकांनी.
हां हां, ते दाबलं पाहिजे. म्हणजे आपल्या देशामध्ये जे काय आता सध्या राजकीय पक्ष आणि नेतृत्व करतायत ते एकही योग्य नाही तुमच्या दृष्टीनं.
पण कोण आहे? पक्षच नाही हो. कुठला पक्ष मला सांगा तुम्ही. जी निवडून आला की त्या भाषेमध्ये जातो, निवडून आला की भाषा, मग कुठल्या पक्षाला मतदान करायचं? करायचं कुणाला मतदान? समजा गृहीत धरा की ओमराजे, काय सांगता ते भविष्यात ओमराजे सुद्धा तिथं जाणार नाही असं काय खात्री आहे?
हम्म.
किती बोंबलत होती हे अजित पवार, हे त्या मोदीच्या विरोधात, हे छगन भुजबळ हे किती मोदीच्या विरोधात बोंबलत होती, गेली का नाही तिकडं?
हम्म.
मग ह्यांचं सांगावं काय पुन्हा भविष्यात ह्यांचं तरी.
ही कुठं जाणार म्हणून काय सांगतो, त्यापेक्षा ती नोटाला मत लोकांनी करायचं असं माझं वैयक्तिक मत आहे.
असं मत आहे. खासदार कोण आहे जिल्ह्याचा?
खासदार कोण होईल सांगू शकत नाहीत, पण सध्याचं सरकार भ्रष्ट आहे. त्याच्यामुळं ह्यांच्याकडे समजा ही म्हणतात ह्यांनी एवढं एवढं खाल्लं, त्यांनी तेवढं खाल्लं आणि ती त्यांच्याकडे घेतात. त्याच्यामुळं हे राजकारण गचाळ झालेलं आहे. त्याच्यामुळं ही सर्वसामान्याचा ह्या राजकारणावर भरोसा राहिलेला नाही.
पसंती कोणाला असेल?
नाही, सध्या तर नाही पसंती कोणाला मराठा आरक्षणामुळं.
मराठा आरक्षणामुळे नाही. निवडणुका लागल्यात लोकसभेच्या, काय वाटतं जिल्ह्याचा कोण होईल खासदार, कुणाला कोण व्हायला पाहिजे?
खासदार म्हणून मनोज जरांगे पाटील जे सांगतील ते खासदार होईल,
त्यांनाच खासदार करायचं. तुमचं मत काय?
तेच तेच मत.
तेच. काय वाटतं कोण होईल खासदार?
ओमराजे.
ओमराजे. जिल्ह्यात कोणता योग्य उमेदवार वाटतो?
आम्हाला ओमराजेच.
ओमराजे.
हां, आणि तीच येणार 100%.
तीच येते. काय वाटते कोण?
ओमराजे.
आम्हाला ओमराजे खासदार पाहिजे आणि ओमराजेच येणार आहे ही 100%.
तुम्हाला काय वाटतं ओमराजे निवडून येतील?
येतील.
अच्छा, कोण होईल खासदार जिल्ह्याचं?
जरांगे पाटील म्हणतील.
जरांगे पाटील म्हणतील त्याला. कोण होईल जिल्ह्याचा खासदार?
खासदार देण्यासारखा कुणीच खासदार नाही.
खासदार नाही.
जे मनोज जरांगे पाटील म्हणते ते पूर्व दिशा आहे मराठीशी.
अच्छा.
हां, ह्याच्यामध्ये ही सगळं कसं आहे, सगळे भ्रष्टाचारी आहेत. कुठल्याही खासदाराला निवडून दिलं तरी ही सगळी भाजपकडे जाते. त्याच्यामुळे ही देण्यासारखा एकही नाही, त्याच्यामध्ये एकही नाही.
केले तर रातचं कोण कोणाला मदत करतंय? रातचं बी फोन उचलीत आहे ती पुष्टी बसते ती. काय होतंय काय नाही, शेतकऱ्याची काय अडचण आहे त्यांना कोणाला माहिती आहे का? कोणाची डीपी बंद झाली, रातचं फोन केला तरी अर्ध्या रातचं उचलते फोन.
ओमराजे. कोण होईल जिल्ह्यात खासदार? पुन्हा तुमची पसंती कोणाला आहे? तुमची पसंती कोणाला आहे?
काय नाही, आम्हाला काय
तुम्हाला जे वाटतं ते सांगा.
जरांगे पाटील जी म्हणेल ते.
आम्हाला राणादादाच पाहिजे, चांगला माणूस आहे ती, काय आम्हाला दुसरा नको कोणी. हे आमचं ओमराजे आहे ते गावात कधी आला नाही हिंडायला, 5 वर्षामध्ये आला कधी इथं आमच्या इथं बघायला. काय झालं गावाला पाणी नाही प्यायला आमच्या, कशाला ते निवडून येते.
महाविकास आघाडी की महायुती?
महायुतीचा उमेदवार निवडून येईल. नरेंद्र मोदीवर पूर्ण देशाचा विश्वास आहे. जो नेता पूर्ण आज जगाने नंबर 1चा नेता मानलेला आहे, त्या नेत्याने जे 400 वर्षाचे प्रलंबित प्रश्न जसं की राम मंदिर असेल, 370 कलम असेल, पुन्हा ह्या देशात जे झालेले रस्ते असतील आणि शेवटच्या घटकापर्यंत पोचविण्याचा जो प्रयत्न केला या सरकारनं, तो जसं की शेतकरी पगार असेल, घरकुल असतील, विहिरी असतील. याच्या आधी सांगा मला कधी विहिरी एवढ्या 60-60 50-50 विहिरी कोणी बी सांगावं की ॲक्टिव्ह म्हणजे विहिरी एखाद्या गावात चालू झाल्या किंवा घरकुल असेल 50-60 घरकुल असतील आणि ह्याच्या आधी कधीच झालेलं नव्हतं. तर पूर्ण आपल्या देशाचा, आपल्या धाराशिव जिल्ह्याचा बी पाठिंबा नक्कीच आपल्या सरकारच्या, आता जी चालू सरकार आहे त्याचा सरकारच्या पाठीमागं राहील.
बाबा, कोण होईल खासदार इथं जिल्ह्यात?
ओमराजे का दुसरं कोण होईल?
दुसरंच होणार.
दुसरंच होईल.
होत नाही.
ओमराजेवर का नाही?
काय 5 वर्ष आलंच नाही इथं गावात.
गावात आलेच नाहीत.
कोणत्याच खेड्याला बी नाही आणि गावात बी नाही आणि काही विकास बी केला नाही.
कोण होईल जिल्ह्यात खासदार?
राणादादा.
राणादादा. पण राणादादा आधी अजून उमेदवारच घोषित नाही आहेत महायुतीचा.
भाजपचा जी पडन ती निवडून येईल.
बरं.
शकणार नाही आता मी, कारण सांगू शकणार नाही. ह्यांची बी एकदा जुळूक झाली 70 वर्षाची, ह्यांची बी 10 वर्षाची झाली. आता ह्याच्यामध्ये बदल होणं काळाची गरज आहे.
बरं, मला एक सांगा, तेच प्रश्न विचारतो. एकीकडे बहुतांश काळ काँग्रेसचं सरकार राहिलेलं आहे कार्यकाळ, आणि मोदी सरकारचा 10 वर्षाचा कार्यकाळ. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांसाठी प्रभावीपणे योजना राबवल्या गेल्या 10 वर्षात का 70 वर्षात?
70 वर्षामध्ये राबवलेत. कारण कसं की त्या टायमाला खताचं पोतं होतं पक्ष 800-900 रुपयाला, ऐका की त्या टायमाला उसाला भावसुद्धा 900 रुपये होता, ज्वारीला सुद्धा 1200-1300 होता, अशा 400-500 रुपयाचा डिफरन्स होता. पण आता असा डिफरन्स झाला आहे की ज्वारी 2100 रुपये चालू झालं आहे आणि त्यांचं पेट्रोल 120 रुपये 110 रुपये चालू झालं आहे. म्हणजे जवळपास लय पटीचा फरक झाला आहे.
मग
तर ह्यांनी काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्याची.
पसंती कोणाच्या नेतृत्वाला? राहुल गांधी
राहुलच्या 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 शेतकऱ्याच्या पुरते राहुलच्या. राहुलच्या.
मला सांगा, जिल्ह्यात कोण होईल खासदार?
ओमराजे नाही येत तिथं गावात आमच्या.
नाही येत.
नाही येत.
तुमची पसंती कोणाला असेल?
पसंती राणा पाटील शेवट.
चांगलं. अच्छा, कोण होईल जिल्ह्यात खासदार? तुम्हाला काय वाटतंय, कोणाला पसंती असेल?
ओमराजे हो.
का बरं व्हावं वाटतं?
का ह्या तुमचे लावाड सरकार आहे भाजपचं, काय दिले त्यानं? अहो हे डिझेलचं असं शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, काय करायचं त्या सरकारला? हा, काँग्रेसचं सरकार चांगलं होतं त्याच्यापेक्षा. खताची पोती कुठं शेतकऱ्याची माय निजली सगळं ह्याच्यामध्ये, कुणाचं काय आहे तिथे? काय झालेलं नाही, सगळं भ्रष्टाचारी सरकार आहे.
भ्रष्टाचारी सरकार आहे.
कुणी नाही आलं की त्याच्या मग गडी लावू शकते, त्याच्या आला घोडाच लावाय निघत ती ऐक आमचं नाही तर तुम्हाला लावताल घोडा म्हणले निदांदा. हा,
मग आता पसंती कोणाला देशामध्ये? पसंती कोणाला, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी नाही काय नाही, राहुल गांधी.
अच्छा, मला काय वाटतंय, कोण होईल जिल्ह्यात खासदार?
खासदार राणादादा पाटील.
राणादादा पाटील करतील जिल्ह्याचा विकास?
करतील.
कोण होईल जिल्ह्यात खासदार, कोण होईल?
राणादादा.
राणादादा. का तुमची पसंती कोणाला असेल, महाविकास आघाडी का महायुती? जिल्ह्यात कोण होईल खासदार?
ओमराजे.
का असं वाटतं की ओमराजे होतील?
ओमराजे का वाटतील म्हणजे?
म्हणजे काय काम काय वाटतंय?
समजे का बाकीचे.
बरं, कोण होईल जिल्ह्यात खासदार?
कोणीच नाही, मराठा आरक्षण झालं खासदारच नाही.
कोण होईल खासदार, कोण होईल जिल्ह्यात?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर निवडून येतील?
हो. 100%. सामान्याचं सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून ओमराजेकडे पाहिलं जातं आणि आज महायुतीचा उमेदवार कुणीही राहिला, स्वतः एकनाथ शिंदे राहिले काय किंवा देवेंद्र फडणवीस राहिले काय किंवा नरेंद्र मोदी राहिले काय, तरीही ओमराजेंना कसलाही फरक पडणार नाही.